काही दिवसांपूर्वी मी केळवणाचा व्हिडिओ टाकला होता. होणाऱ्या नवरा नवरीचं केळवण आपण का करतो, त्यामागे कुठली भावना असते वगैरे वगैरे. नेहमीप्रमाणे तुम्ही सगळ्यांनी भरभरून प्रेम दिलं त्या व्हिडिओला. पण एक कंमेंट मला विशेष आवडली आणि त्याविषयी थोडंसं बोलावंसं वाटलं. तर त्या ताई असं म्हणतात, खूप प्रेम, माझे केळवण झालेच नाही, पण मी नक्की करेन for my loved ones after watching this video. तर बघा किती सुंदर संदेश या कमेंटमधून आपल्याला मिळतो. त्या म्हणतात त्यांचं भलेही कोणी केळवण केलं नसेल किंवा काही कारणास्तव ते नाही झालं असेल, पण त्या दुसऱ्यांचं म्हणजेच त्यांच्या जवळच्या माणसांचं केळवण नक्की करतील. आणि हे त्या ताईंनी माझा व्हिडिओ बघून ठरवलंय, ह्याचा मला खूप आनंद होतोय. आपण किती वेळा लोकांशी वाईट वागत असतो आणि त्याचं कारण काय, तर तो पण माझ्याशी असाच वागला होता म्हणून. जशास तसे करायला जातो खरे आपण, पण त्यातून काय निष्पन्न होतं? काहीच नाही. उलट कटुताच वाढत जाते. पण इथे उलटं घडलं. कुणीतरी स्वतःकडे काही परंपरा पार पाडली नाही हे मनावर न घेता पुढच्या पिढीत ते प्रेमाने पुढे नेण्याचा निर्णय घेतलाय. जिथे कटुता वाढू शकते तिथे कोणीतरी प्रेमाची बीजं पेरायचं ठरवलं. हीच तर खरी मोठी गोष्ट आहे. म्हणतात ना, वाईटाचा प्रतिकार वाईटाने नाही होत, प्रकाश दाखवण्यासाठी एक छोटासा दिवा पुरतो. तसंच कोणीतरी आपल्याशी चांगलं वागलं नाही म्हणून आपणही तसंच वागलो तर आपण त्या चक्रात अडकलो म्हणून समजा. पण कुणी आपल्याबरोबर जे केलं ते न आवडल्यामुळे आपण तसं न करण्याचा निर्णय घेतो, तेव्हा त्या चक्राला आपण स्वतः ब्रेक लावतो. आणि आज त्या ताईंनी जे लिहिलंय ना, ते अगदी हाच संदेश देतं. प्रेम पुढे दिलं की ते दुग्ध शर्करा योगासारखं वाढतं, कटुता पुढे दिली की ती दुप्पट परत येते. कधी कधी आपण एखाद्या छोट्या कृतीने, एक व्हिडिओ टाकून म्हणा, एक विचार सांगून म्हणा, एखाद्याच्या आयुष्यात प्रेमाची नवी सवय लावतो. आणि मला वाटतं हा आपल्या सगळ्यांच्या आयुष्यात कामाला येणारा विचार आहे. आपल्याला जे मिळालं नाही ते दुसऱ्यांना देऊन बघा. त्या शांततेत, त्या समाधानात एक वेगळंच सुख असतं. हे सगळं बोलताना मला एक गोष्ट खूप जाणवली. हे फक्त प्रेम, परंपरा किंवा सवय यांपुरतं नाही, हे अहंकाराच्या पलीकडे जाण्याचं उदाहरण आहे. बहुतेक वेळा आपण लोकांशी वागताना आपल्या इगोचा मोठा वाटा असतो. तो माझ्याशी असं वागला म्हणून मी सुद्धा तसंच वागणार, मीच का फोन करू, आधी त्यांनी करावं.
एकदम प्रसिद्ध उदाहरण म्हणजे, माझ्या सासूने माझा छळ केला म्हणून मी पण माझ्या सुनेचा छळ केला तर त्यात काय वावगं आहे, असं विचार करून आपण स्वतःलाच एका चौकटीत अडकवतो. वाईट सवयींपेक्षा, वाईट अनुभवांपेक्षा आपला स्वतःचा अहंकारच आपल्याला जास्त रोखून धरतो. पण त्या ताईंची कंमेंट ती अगदी उलट दिशेचा विचार दाखवते. त्यांचं कोणी केळवण केलं नाही तरीही त्या दुसऱ्यांचं प्रेमाने करतील हा निर्णय म्हणजे इगोला बाजूला ठेवून प्रेम पुढे नेण्याचं पहिलं पाऊल. कारण खरं सांगायचं तर आपण सगळे कधीतरी इगोच्या नावाखाली कटुता वाढवतो, पण त्यातून काय निष्पन्न होतं? काहीच नाही. उलट नाती तुटतात, अंतर वाढतं आणि मनातलं ओझं जड होत जातं. म्हणूनच मला त्या कमेंटचं सौंदर्य जास्त जाणवतं. जिथे इगो बोलायला पाहिजे होता तिथे प्रेम बोललं, जिथे कटुता वाढायला पाहिजे होती तिथे सहानुभूती वाढली. आणि हेच आपणही करू शकतो. कधी कधी आयुष्य बदलण्यासाठी मोठे निर्णय लागत नाहीत, फक्त इतकं ठरवायला लागतं की मला जे मिळालं नाही ते मी दुसऱ्यांना प्रेमाने देईन. तेव्हा अहंकार विरघळतो, मन हलकं होतं आणि नाती नव्याने जुळतात. आणि एक सांगू का, इगो कुरवाळत बसायला आपल्याकडे खरोखरच तितका वेळ नाहीये. आपल्याकडे त्यासाठी आयुष्यातील मौल्यवान क्षण वाया घालवायला अजिबात जागा नाहीये, कारण आयुष्य खूपच छोटं आहे. आपण म्हणतो तसं आयुष्य मोठं नसतं, ते फक्त मोठ्या आठवणींचं असतं. आणि त्या आठवणी कशा बनतात? इगोने नाही, तर प्रेमाने, समजुतीने आणि आपुलकीने. म्हणूनच आयुष्याला सुखद बनवायचं असेल ना, तर एकच मार्ग आहे. कुणी आपल्याशी कसं वागलं हे विसरायला शिका आणि आपण कसं वागायचं ते प्रेमाने ठरवा. आपल्याला जे मिळालं नाही ते दुसऱ्यांना देऊन बघा. मन हलकं होतं, नाती मोकळी होतात आणि आयुष्य अचानक सुंदर वाटायला लागतं. इगो संपला की मन मोकळं होतं, मन मोकळं झालं की प्रेम वाहतं. तुम्हाला आजचा विषय आवडला का? आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या Shabda Sanvad या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, तुमच्याकडे सुद्धा अशाच गोष्टी असतील तर मला माझ्या ईमेल I डीवर लिहून पाठवा. आपल्या चॅनलला अनुसरून असतील तर मी त्या नक्की सादर करेन. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अजून एका नवीन विषयासोबत. हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद.